वाजता आईने हे जे हे खवा भिजवून ठेवला, गुलाबजाम वगैरे बनवून झाले, जवळपास साडेसहा झाले होते. सारण रेडी आहे आणि आता आईने यामध्ये. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे आणि स्पेशल आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त आईच्या हातच्या दोन रेसिपीज शेअर करणार आहे. पहिली म्हणजे गुलाबजामची आणि दुसरी म्हणजे कचोरी. त्या स्पेशल यासाठी की आईच्या हातचे गुलाबजाम आदर्शला आणि यांना खूप जास्त आवडतात आणि आणि आईच्या हातची क कचोरी यांना खूप जास्त आवडते. तर आई जेव्हा जेव्हा अहमदाबादला येत होती तर आई नेहमीच कचोरी यांच्यासाठी करायची. तर आज आई संध्याकाळी कचोरी आणि आता गुलाबजाम करणार आहे. तर तिने गुलाबजाम करायला घेतलेत. तर ह्या दोन रेसिपी आज ती एकाच दिवशी करणार होती, म्हणून मी विचार केला की ह्या दोन रेसिपीचाच व्हिडिओ आज शेअर करूया, कारण ह्या दोन रेसिपी करता करताच व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आता जाऊया किचनकडे आणि गुलाबजामसाठी आईने काय काय तयारी केली आहे ते बघूया. हे किचनमध्ये आता आईची गुलाबजाम बनवण्याची तयारी सुरू झाली इकडे.
हे दोन वाटी खवा, र मैदा
तर काय काय घेतलं आहे? रवा, मैदा, सॉरी मैदा दोन वाटी आणि किती किलो आहे?
आणि एक किलो खवा आहे.
एक किलो खवा आहे. आणि हा खवा खूप छान मिळतो. एक आहे काय हां, आणि म्हणजे काहीतरी म्हणतात ना त्यांना, गाई वगैरे असतं त्यांच्याकडे, हां गवळी आहेत.
खेड्यावरून येते. गवळी गवळी.
तर ते त्यांना फोन केला की असा खवा आणून देतात आणि त्यांच्याकडचंच आम्ही बरेच वर्षापासून घेतो आहे. खूप छान आहे टेस्टला पण आणि मला तसं पण खायला आवडतो. तर काल परवा पण ते आले होते, त्यांच्याकडनं तसा पण आम्ही खाण्यासाठी घेतला अर्धा किलो. आणि आता हे आई गुलाबजाम आता परवा हे येत आहेत म्हणून पण बनवून ठेवायचे आहेत म्हणून बनवते. तर हे प्रमाण जे आहे ते बऱ्याच जणांचं चुकतं, पण आई जेव्हा पण हे गुलाबजाम करते ती प्रत्येक वेळेस तिचं एकदम परफेक्ट असतं. गुलाबजाम एकदम सॉफ्ट आणि छान होतात. तर हे आता एक किलो खव्यामध्ये दोन वाटी रवा घेतला आहे,
खवा, मैदा मैदा
सॉरी मैदा घेतला आहे, दोन वाटी मैदा आणि एक किलो खवा.
खवा.
तर हे असं छान मिक्स करून घ्यायचं,
आणि एक दोन तास भिजत ते घालायचं.
मुर मुरायला ठेवायचं ना, सेट होण्यासाठी ठेवावं लागतं.
हम्म, हम्म.
तर याच्यात आता रवा लागणार नाही, एक परफेक्ट एकदम. हे मैदा लागणार नाही, रवाच येत आहे तोंडात.
नाही नाही, परफेक्ट.
तर हे भिजवणं झालं की मग मी दाखवते तुम्हाला. हे चांगलं मुरून मुरून असं हे करायचं ना, भिजवायचं आपलं कणकेसारखं.
हम्म, हम्म, हम्म. एक मिक्स झाला पाहिजे ना मैदा.
मैदा एकदम बरोबर त्याच्यामध्ये व्यवस्थित खव्यामध्ये मैदा मिक्स झाला पाहिजे आणि त्याचा एक छान कणकेसारखं गोळा बनला पाहिजे. तोपर्यंत मुरत तोपर्यंत त्याला असं भिजव भिजवायचं, मळून मळून भिजवायचं.
हे थोडंसं लागते ना.
आणि मग ते सेट होण्यासाठी एक तास ठेवायचं की दोन तास?
दोन तास.
दोन तास छान सेट होण्यासाठी ठेवायचं. तर हा असा ख खवा आणि मैद्याचा गोळा बनवून रेडी आहे. आणि हा असा आता इथे दोन तास झाकून ठेवायचा ना.
काय दोन तासाने बनवणार आहे. हां,
तर ते छान व्यवस्थित ते दोन सॉरी खवा आणि मैदा व्यवस्थित मिक्स होतात त्यामध्ये.
मैदा
दोन तासाने मग जेव्हा आई गुलाबजाम करायला घेईल तेव्हा मी पुन्हा दाखवते तुम्हाला. वाजता आईने हे जे हे खवा भिजवून ठेवला होता, मैदा आणि खवा, आणि आई म्हटली ती दोन तासासाठी सेट व्हायला ठेवायचं, तर जास्त तास पण ठेवलं तरी ते अजून छान मुरून छान होतात गुलाबजाम. तर आईने दीड वाजता ते मुरा मुरण्यासाठी ठेवलं होतं. त्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे केली, आईची कामं झाली, थोडा वेळ आराम केला आणि आता पाच वाजता चहा वगैरे झाला आमचा. तर आता आम्ही गुलाबजाम करायला इथे घेतले. तर इथे आईने पाक बनवला आहे. तर पाक कसा घेतला प्रमाण?
एक किलो साखर, एक किलो खव्याला एक किलो साखर, पाणी पाच कप.
एक किलो साखर आणि पाणी पाच कप पाणी आणि एक किलो साखर.
हां
एक किलो खव्याला एक किलो साखर है ना.
हां चार पाच सहा टाकलं मी पाणी. पाणी पाक जास्त पाहिजे ना
एक किलो साखर आणि पाच पाच कप ग्लास पाणी.
पाच पाच ग्लास नाही, अडीच ग्लास पाणी.
तर एक अडीच ग्लास पाणी आणि एक किलो साखरेचा असा पाक बनवून घेतला आहे. आणि कसा पाहिजे, फक्त साखर विरघळेपर्यंत ना, असं तार वगैरे नाही पाहिजे.
नाही, दोन तीन उकळे येऊ दे.
एक हां दोन तीन उकळी येईपर्यंत, पण त्याला तारेचा नाही पाहिजे ना, असं लाडवाला जसं पाहिजे तसं नाही पाहिजे.
नाही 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 नाही,
तर आता हे आता आई असं गोल बनवून घेते याचे गोळे, गुलाबजामचे गोल. तर हे क्रिशाने बनवला छोटासा.
बस एवढा आकार चांगला.
तर आता आईला मी फक्त म्हटलं की तू शेप दाखव किती आकाराचे करायचे. मग आता बाकीचे क मी करायला आईला मदत करते आणि त्यानंतर जेव्हा आई फ्राय वगैरे करेल तेव्हा मी दाखवते. तेलातच करताय की तूप आहे?
तेल
तुपात पण करतात का?
तुपात करतात पण ते हे होते ना बेटा, थिजते ना,
हां, तर तेलात फ्राय करते आई, कारण आई म्हणते तुपात केले की ते तूप हे होतं, वर येतं, असं पाकावर येतं, हे होऊन सॉलिडिफाय होऊन पाकावर येतं, म्हणून तेलात फ्राय करते.
पाकावर येतं ते.
तर तेल पण तापायला ठेवलं आहे. आता मी आईला हेल्प करते हे करण्यासाठी. पाक पण रेडी आहे. तर जेव्हा फ्राय करेल आई तेव्हा पण दाखवते आणि पाकात टाकल्यावर पण गुलाबजाम कसे रेडी होत आहेत ते पण मी तुम्हाला दाखवते. तर इथे काही गुलाबजाम बनवून रेडी आहेत, म्हणजे गोल करून झाले. तर आईने फ्राय करायला घेतले आणि आदर्श आणि क्रिशा दोघंही इथे बसलेत गुलाबजाम बनवण्यासाठी. तिला क्रिशाला मजा येते गोल गोल करायला. Krisha, where is your gulabjam? Wow. आणि आदर्श बॉल बॉल बनवून खेळतोय गुलाबजाम. तर इथे फ्राय करण्यासाठी टाकले तेलात. तर हे मी क्रिशा, आदर्श आम्ही तिघांनी मिळून असे राऊंड करून घेतले आणि इकडे आईचं सोबत सोबत तळणं पण सुरू होतं. तर हे अशा प्रकारे तळून घेतलेत. राहायला म्हटलं जास्त डार्क नाही आवडत मला, असे आवडतात म्हणून असे तळले. आणि आता ह्या पाकात पाक कोमट असतानाच टाकायचं ना, तर पाक कोमट असतानाच यामध्ये टाक टाकून घेतले.
हो, असं बुडवते आता वरचे.
तर व्यवस्थित सगळे पाकात असे हे झाले पाहिजे, पाकात भिजले पाहिजे, असे मुरले पाहिजे ना पाकात चांगले.
खूप कमी गॅसवर करावं लागतं ते.
डीप झाले पाहिजे सगळे सगळे गुलाबजाम. मी जेव्हा करते तेव्हा प्रत्येक वेळेस असं होतं की पाक कमी होतो आणि त्याच्यापेक्षा मग गुलाबजाम ते वरती येतात आणि ते बरोबर पाकात डीप होत नाही. तर माझा पाक नेहमीच कमी होतो. बऱ्याचदा मी करते गीट्सचे करते, कारण खवा तर तिकडे भेटतच नाही. एकदा मी आणला होता तर खूप महाग मिळतो काहीतरी, किती म्हटलं तर दोन हजार रुपयाचा, अर्धा किलोला पण कमी होता, एवढा कमी.
चारशे ग्रॅम.
हां,
हे
तर हे अशा प्रकारे छान गुलाबजाम बनवून रेडी आहेत आणि बाकीचे पण तसेच आई फ्राय करून घेईल आणि याच्यात टाकेल सोबत सोबत. आणि आता यानंतर थोड्या वेळाने आई कचोरी बनवण्यासाठी घेईल, तेव्हा मग मी कचोरीची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. आईचे गुलाबजाम वगैरे बनवून झाले, जवळपास साडेसहा झाले होते. त्यानंतर मी आईला घेऊन बाहेर निघाली, टेलरकडे थोडं काम होतं आणि साडी पिको फॉलला टाकली होती, ते घेण्यासाठी गेलो. तर घरी आलो आणि मग घरी आल्यावर मी आदितीसोबत फ्रूट्स घ्यायला गेली क्रिशासाठी. आणि क्रिशा दुपारी झोपली नाही म्हणून आत्ता तिला झोप लागली, ती झोपली. तर मी आदर्श आदर्शला घेऊन गेली होती अदिती, मी आणि आदर्श बाईकवर फ्रूट्स घ्यायला गेलो, कारण क्रिशाला कधी कधी ती काही खात नाही, काही भाज्या तिला आवडत नाही, म्हणून तिच्यासाठी ॲपल, चिकू वगैरे आणलेत. आणि चिकू तिकडे मिळत नाही आणि आदर्शला आवडतात, त्याच्यासाठी चिकू आणले. आणि आता जस्ट घरी आलो आहे आणि आता वाजतात आठ. तर आईला म्हटलं थोडा वेळ थांब, कारण मला रेसिपी दाखवायची आहे. तर तिचा आता मैदा भिजवणं सुरू आहे कचोरीसाठी, तर मी दाखवते तुम्हाला. कचोऱ्या बनवण्यासाठी आईने आधी हे भिजवून घेतलं आहे मैदा. तर मैद्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, गरम तेल की थंड?
हां, मीठ, थोडं तेल आणि कोमट पाण्याने भिजवायचं. नाही, थंडच आहे.
थंड तेल आणि कोमट पाणी, कोमट पाण्याने भिजवायचं.
हां,
आणि कसा कडक की आपला कणकेसारखा सॉफ्ट,
नाही, मीडियम, कडक नाही आणि नरम नाही.
जास्त नरम पण नाही आणि जास्त कडक पण नाही, असं मीडियम भिजवून परत तो पण सेट होण्यासाठी ठेवायचा ना थोडा वेळ, जोपर्यंत आपण सारण बनवून घेतोय.
हां.
आणि सारणासाठी तर मुगाच्या शेंगा बाबांनी आणल्या होत्या, तर हे फ्रेश मुगाचे दाणे आहेत, ते मिक्सरमधून आईने काढले. आणि याच्यात काय काय टाकायचं आहे?
आता ग गरम मसाला टाकते आणि बडीसोप.
हां, सोप आणि गरम मसाला, रेडीमेड गरम मसालाच टाकते ना.
हं. हां हां.
कारण परतण्यासाठी आईने थोडं तेल ठेवलं आहे कढईत तापवण्यासाठी. आणि इथे सारणात आई काय काय टाकणार आहे, खोबऱ्याचं खीस टाकलं आहे आणि हां थोडं फिक्कच करते, कारण आदर्शला पण तिखट जास्त तो खात नाही.
खोबरं फिक्कच करते मी, लेकरं खाणार नाही. हं.
आणि सोप टाकली ना, सोप टाकली, खोबरं, खोबऱ्याचं खीस आणि हळद, तिखट आणि चवीपुरता मीठ.
हां, हे सोप, ते हळद आणि मीठ,
आणि जे आपण मिक्सरमधनं सारण करून घेतलं होतं त्यामध्ये गरम मसाला टाकला आहे.
एक गरम मसाला टाकला थोडा.
तर ते सारण याच्यासोबत सगळं मिक्स करून घ्यायचं. तर आधी आई ते सगळं दालचिनी वगैरे असं आहे ना, त्याचा गरम मसाला करत होती, दालचिनी सो.
हा, आता हा छान वाटला मला, त्या दिवशी केला होता.
कोणता आहे हा गरम मसाला?
नावच गरम मसाला.
तर हा एव्हरेस्टचा गरम मसाला आईने यामध्ये वापरला आहे. तर आधी आई म्हटली मी अशा याच्या हा मसाला वापरून करून पाहिल्या होत्या तर खूप छान झाल्या होत्या. नाहीतर आई आधी दालचिनी, लवंग, मिरे असं सगळं भाजून आपला गरम मसाला करून तसं बनवत होती. तर आता हा मसाला टाकून बनवते. आणि खोबऱ्याचं किस पण तो मला वाटतं मी असं पहिल्यांदाच पाहते.
चवीसाठीच टाकले, चव छान झाली होती त्या दिवशी.
हां.
आपण मसाल्यात घेतोस की नाही खोबरं.
हम्म. हम्म, हम्म. मसाल्याच्या भाज्यांमध्ये जसं घेतो. आणि इथे कटुरल्यांची भाजी, त्या दिवशी जे कटुरले घेतले होते, कारण ते मी जसं म्हटलं फक्त बाबांनाच आवडतात, तर बाबांपुरतीच आईने केली आहे. तर ही कटुरल्यांची भाजी, कटुरल्याची भाजी जंगली आहे ना ते भाजी, कटुरले जंगली असतात पण खूप महाग आहेत.
हम्म.
तर हे असं तेलावर हा मसाला छान परतून घ्यायचा आहे, थोडा ड्राय होईपर्यंत आईने हा मसाला परतून घेतला. खूप जास्त पण ड्राय होऊ द्यायचा नाही, कारण जास्त ड्राय झाला तर तो बरोबर हां कचोरीला चिट चिटकून बसणार नाही, मग तो निघेल ना तेलामध्ये सुटेल असा.
चिटकत नाही ना कचोरीला.
तर थोडाफार ओलसरच ठेवायचं आहे. फक्त दोन मिनटं आईने हे परतून घेतलं आहे. तर आई म्हटलं कच्चं जरी सारण भरलं तरी पण चालतं ना, पण परतून घेतलेलं अजून छान लागतं.
हो, तेलात होते ना.
आणि हे जे भिजवून ठेवलं होतं मैदा, हा एकदा परत आई असा मळून घेते छान. सारण रेडी आहे आणि आता आईने यामध्ये असं सारण भरलं आहे आणि इकडे तेल पण तापायला ठेवलं आहे. तर असं हे मोदकसारखं पूर्ण असं बंद करून घ्यायचं. हे असं हाताने साईड सगळ्या दाबून घ्यायच्या, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आणि एकदम हलक्या हाताने लाटायचं ना, एकच साईड
हो, तो तेलात पाहिजे थोडंसं.
हलक्या हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे. एकाच साईड ना, दुसरी नाही, एकाच साईडने लाटून घ्यायचं ना.
हो.
हे सर
श्री स्वामी समर्थ.
तर अशाच प्रकारे दुसरी पण आई करून घेते. तर एवढा एवढा उंडा घेते आई कचोरीसाठी.
थोडंसं मैदा घे रे बेटा.
तर ही अशी तेलात टाकली आहे आणि अशाच प्रकारे बाकी पण कचोऱ्या करून घेईल. तर ही अशी तळून घेतली आहे दोन्ही साईडने आणि मीडियम गॅसवर तळायचं का, मीडियम, जास्त हाय फ्लेमवर नाही तळायचं, मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायची.
हम्म हम्म.
आधीची कचोरी जास्त तेल तापलं होतं त्यामुळे ती अशी झाली.
त्या दिवशीच्या अशाच तर होत्या त्यांच्याकडच्या.
हां, शेगाव कचोरी अशाच असतात, जास्त फुगलेल्या नसतात. तर एवढं एवढं उंडा घेऊन आई करते क कचोऱ्या. आणि काही सारण आईला म्हटलं यांच्यासाठी ठेव, कारण यांना कचोऱ्या खूप आवडतात. नाहीतर अजून मुगाचे जर हे भेटल्या शेंगा तर बाबा आणतील उद्या, पण याच्यातलं थोडं सारण आईला ठेवायला सांगते, कारण आमचं याच्यात होऊन जाईल. आणि बाकी पण आहे ते हे राईस वगैरे फ्राय करायचं आहे, गुलाबजाम बनवले त्याने, बरंच काही आहे खाण्यासाठी. आणि आम्ही आता बाहेरून पाणीपुरी पण खाऊन आलो आहे.
तर अशाच प्रकारे ही पण कचोरी रेडी आहे. अशाच प्रकारे आता सगळ्या कचोऱ्या बनवून घेते. याला छान आलं आहे कलर, असं पाहिजे, क्रिस्पी वाटते. तर ही कचोरी छान फुगली आहे. तेव्हा तेल जास्त तापल्यामुळे तर दोन कचोऱ्या थोड्या हे झाल्या, नरम पण झाल्या आणि लवकर अशा जळल्यासारख्या झाल्या त्या आणि फुगल्या पण नाही. पण ही छान झाली आता कचोरी. आणि साईड चेंज केली आहे आणि अशी छान क्रिस्पी पण वाटते. तर असं मीडियम फ्लेमवर ही होऊ द्यायची. आणि अशाच प्रकारे आई बाकीच्या पण कचोऱ्या बनवून घेते आणि सगळ्या कचोऱ्या फ्राय करणं झाल्या की मग मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेल.
तर अशा प्रकारे गरमागरम कचोरी खाण्यासाठी रेडी आहे.
इकडे भात फ्राय करते. तर भा भात फ्राय कर करत असतानाच आम्ही तिकडे कचोरीची टेस्ट पण बघितली, तर खूप छान झाली आहे. आदर्श आणि क्रिशा दोघांनाही आवडली. आदर्श तर आता आवडतेच, पण क्रिशाने पण खाल्ली आवडीने, तिला पण आवडली. तर आमच्या कचोऱ्या खाणं झाल्या आहे, थोडीफार भूक आहे, तर आईने हा भात फ्राय केला आहे, तर तो खातो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आईच्या दोन रेसिपी दाखवल्या, एक गुलाबजामची, खव्याचे गुलाबजाम आणि दुसरं कचोरी. तर हे दोन्ही पदार्थ आईच्या हातचे आम्हाला चौघांनाही खूप आवडतात. आदर्शला गुलाबजाम तर खूपच आवडतात आणि यांना कचोरी खूप आवडते आईच्या हातची. तर आईने थोडं सारण यांच्यासाठी ठेवलं, कारण परवा हे येतील, तर आई म्हटली मी कचोऱ्या करेल तेव्हा पण, कारण ते मुगाच्या शेंगा परत मिळतील की नाही माहीत नाही. काल परवा मिळाल्या म्हणून बाबांनी आणल्या होत्या. तर ती मुगाचीच छान लागते बेसनापेक्षा, कारण बेसनाची मी तिकडे पण युकेला करत असते, कारण ते मूग असं मिळत नाही. तर आईला म्हटलं कर मुगाचे आहेत तर शेंगा. तर असा होता आजचा व्हिडिओ. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you, bye.